जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी या शाळेची सहल अगत्य कृषी पर्यटन केंद्र सावळीविहीर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी दिनांक 2 मार्च 2025ला गेली. 2 मार्चला सकाळी ठीक 6:30 वाजता सहलीची गाडी धामणगाव आवारी या ठिकाणाहून निघाली. त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना घेण्यात आले. नंतर ठीक 7 वाजता सहलीची गाडी स्वामी समर्थ कापड दुकानाजवळ आली व सर्व अकोल्यातील विद्यार्थी सहलीसाठी बसमध्ये बसले. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. इयत्ता पाचवीचे हे सर्व विद्यार्थी नवोदय परीक्षा व स्कॉलरशिप परीक्षा संपल्यामुळे खूप एन्जॉय करणार होते. गेली 10 ते 11 महिने फक्त आणि फक्त अभ्यास करणारी ही मुले आता थोडी मस्ती करणार होती. त्यांचे शिक्षक श्री विक्रम गायकर सर त्यांच्यासोबत होते. अत्यंत सूक्ष्म असे सहलीचे नियोजन सरांचे होते. प्रत्येकाला ज्याचे त्याचे सीट फिक्स करून देण्यात आले होते. काही पालकांना देखील त्यांनी सोबत घेतले होते. पालकांची निवड चिठ्ठीद्वारे करण्यात आली होती. लकीने त्यामध्ये माझी चिठ्ठी निघाली, त्यामुळे मलाही या सहलीचा आनंद घेता आला. जाता जाता सरांशी गप्पा करता आल्या. त्यांनी सांगितले की यावर्षी स्कॉलरशिप व नवोदयचे मागील सर्व रेकॉर्ड तुटले जातील, एवढी मुले आपली स्कॉलरशिप व नवोदयला सिलेक्ट होतील. श्री विक्रम गायकर सरांचे नाव फक्त तालुक्यापुरतेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस होत आहे, कारण त्यांची विद्यार्थ्यांना शिकवण्याची शैली खूप सुंदर आहे. त्यामुळेच त्यांनी अनेक विक्रम त्यांच्या नावे केलेले आहेत. शेकडो विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक त्यांचे झालेले आहेत. तसेच जिल्ह्यात सर्वात जास्त नवोदयधारक विद्यार्थी देखील सरांचेच. सहलीला जात असताना वाटेमध्ये शिर्डीचं विमानतळ लागलं. हे आंतरराष्ट्रीय विमानतळ पाहण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बसमधून उतरवलं. पहा, आमचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी बसमधून उतरत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक चांगला आनंद म्हणजेच आपल्याला हा दिसून येत आहे. पहा, या विद्यार्थिनी देखील आपल्या बसमधून उतरताना आपण पाहत आहोत. म्हणजेच आपल्याला आता शिर्डी येथील जे आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं ते विमानतळ पाहण्यासाठी हे विद्यार्थी मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी उतरत आहेत.
चला चला चला.
शिर्डीतलं विमानतळ हे आंतरराष्ट्रीय आहे आणि त्याची सध्या जरी फ्लाईट नसली तरी त्या ठिकाणी विमानाचं जो रूट आहे तो रूट पाहण्यासाठी म्हणजेच धावपट्टी पाहण्यासाठी, त्याचबरोबर विमान म्हणजेच एक खाजगी विमान देखील होतं आणि ते विमान पाहण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बसमधून उतरलो आणि विमानतळाच्या दिशेने आम्ही पलायन सुरू केलं. पहा, विद्यार्थ्यांना छोट्याशा सूचना त्या ठिकाणी सरांनी दिल्या आणि विमानतळावरती आम्ही पोहोचलो. त्या ठिकाणी आम्ही चांगले फोटो काढले, त्याचबरोबर व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात आली. पहा, शिर्डी इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणजे शिर्डीतील हे आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्व विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. त्या ठिकाणची जी चोख बंदोबस्त आहे, व्यवस्था आहे, ती कशा पद्धती असते याची देखील कल्पना विद्यार्थ्यांना आली. म्हणजेच त्या ठिकाणी धावपट्टी कशी असते, त्याचबरोबर सुरक्षा व्यवस्था विमानतळामध्ये कशी असते याची पूर्वकल्पना विद्यार्थ्यांना. ज्या ठिकाणाची वाट पाहत होतो ते ठिकाण म्हणजे सावळीविहीर या ठिकाणी आमचं स्वागत मोठ्या ढोल ताशाच्या गजरामध्ये करण्यात आलं. पहा, आपण सर्वजण पाहत आहात सर आणि सरांबरोबर दोन दोनच्या रांगेमध्ये असणारी ही विद्यार्थिनी आणि विद्यार्थी त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचं मोठ्या मनाने त्या ठिकाणी त्यातले जे कर्मचारी आहेत त्यांनी स्वागत केलेलं आहे. यानंतर जे विद्यार्थी, त्या सर्व विद्यार्थ्यांचं काउंटिंग करण्यात आलं आणि काउंटिंग केल्यानंतर विद्यार्थ्यांनी लगेच जेवणावरती म्हणजेच नाश्त्यावरती ताव मारला आणि नाश्ता भरपेट केला. त्यानंतर लगेच राईडला सुरुवात झाली आणि बोटिंगची राईड विद्यार्थ्यांनी केली. पहा, यामध्ये प्रत्येक बोटीमध्ये 8 ते 9 विद्यार्थी बसून त्या विद्यार्थ्यांना बोटिंगची जी सफर आहे ती सफर आम्ही करून दिली. म्हणजेच हे बोटिंग करत असताना बोटिंगचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. बोटिंगचा वेगळाच अनुभव त्या ठिकाणी आला. आम्हाला बोट चालवण्यासाठी पॅडल मारावे लागले, त्यामुळे बरीच एनर्जी त्या ठिकाणी खर्च करावी लागली. पहा, सर आणि मी ही जी बोट आहे ती बोट चालवण्यासाठी पॅडल मारत आहोत. पहा, जे इतर विद्यार्थी आहेत आपले सर्व ते विद्यार्थी त्या ठिकाणी या बोटिंगचा आनंद लुटत आहेत. पहा, बोटिंग म्हणजे बोटला पुढे जाण्यासाठी पॅडल मारणं गरजेचंच होतं. जर पॅडल बंद केले तर बोट जाग्यावरती थांबत होती, त्याच्यामुळे आपल्याला पॅडल मारूनच त्या ठिकाणी बोट पैल तीरावरती न्यायची होती. पहा, बरीचशी एनर्जी म्हणजे बराचसा कष्ट त्या ठिकाणी आम्हाला करावं लागलं. सर आणि मी या ठिकाणी काय करत आहोत, ही जी बोट आहे ती बोट फिरवत आहोत. पहा, विद्यार्थी देखील आनंद घेत आहेत. त्यानंतर लगेचच आम्ही कपडे चेंज करून विद्यार्थ्यांनी जे रेन डान्स आहे त्या रेन डान्ससाठी तयार झाले आणि विद्यार्थ्यांनी रेन डान्सची धमाल मस्ती त्या ठिकाणी केली. एकमेकाच्या अंगावर पाणी उडवायचं काम देखील विद्यार्थ्यांनी केलं. पहा, आपले विद्यार्थी छोटे छोटे हे विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. पहा, या रेन डान्समध्ये त्यांनी वेगवेगळ्या कसरती केल्या आणि त्या कसरती म्हणजेच एकमेकांच्या अंगावर हे सर्व विद्यार्थी पाण्याचा मनमुराद आनंद त्या ठिकाणी घेत आहेत, डान्स करत आहेत आणि एक प्रकारे मज्जा करत आहेत. म्हणजेच वर्षभर अभ्यास केल्यानंतर त्यांच्यातली ही जी मस्ती आहे ती मस्ती त्या ठिकाणी ते मोठ्या एन्जॉयने काय करत आहेत तर सर करत आहेत.
पाणी पिऊ नका,
पहा, ही जी मुलं आहेत ती इयत्ता पाचवीची मुलं, छोटी छोटी मुलं, परंतु त्यांच्यातला असणारा ही मस्ती करता करता त्या ठिकाणी ते फोटो देखील काढत आहेत.
पाणी पिऊ नका.
आणि हे जे फोटो आहेत हे फोटो त्यांच्या भावी जीवनासाठी खूपच प्रेरणादायी असतील, कारण की त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे मोठं झाल्यानंतर हे जे फोटो जर पाहिले तर त्या आठवणींना एक प्रकारे उजाळा त्यांच्या येत असतो. म्हणून हे फोटो जे असतात ते खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणूनच फोटो काढण्यात आले. पहा, मुलींचा देखील हा रेन डान्स आपण पाहत आहोत. पहा, मुली खाली बसून पाण्यामध्ये आपला आनंद लुटत आहेत. पहा, यानंतर मुलांचं देखील पाण्यामध्ये बेडूक उड्या मारण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजेच यानंतर पहा, आपण पाहत आहोत की स्विमिंग राईडला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या स्विमिंग राईड्स थोड्याशा अवघड वाटतात, परंतु सरावाने त्या ठिकाणी त्या आपल्याला चांगल्या प्रकारे जमतात. पहा, या विद्यार्थिनी देखील सुरुवातीला सावकाश येत आहेत, परंतु नंतर जसा त्यांचा सराव होणार आहे तसा त्या काय आहे वेगाने त्या ठिकाणी येणार आहेत. पहा, हे वेगाने आलेल्या विद्यार्थिनी आणि एक प्रकारे चांगला आनंद या स्विमिंग टँकमधला ते घेत आहेत आणि राईड्स देखील चांगल्या पद्धतीने मारत आहेत. पहा, या विद्यार्थिनींची राईड पहा, वरून एक सरांनी आम्हा पालकांना सांगितले होते की मुलांना पाण्यातून बाहेर घ्यायचे नाही, कंटाळा येईपर्यंत पाण्यात त्यांना मस्ती करू द्या. मुलांनी जवळजवळ 3 तास पोहण्याचा आनंद त्या ठिकाणी घेतला आणि वेगवेगळ्या राईड्स त्या ठिकाणी मारल्या. अत्यंत चांगल्या प्रकारच्या राईड्स या ठिकाणी आहेत. सावळीविहीर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी नक्कीच तुम्ही भेट द्या. तुम्हाला देखील हा चांगला अनुभव त्या ठिकाणी येणार आहे. प्रामुख्याने लहान मुलांसाठी या राईड्स आहेत आणि हे लहान मुलं चांगलं एन्जॉय त्या ठिकाणी करत आहेत. पहा, म्हणजे लहान मुलांचा खूप एन्जॉय करण्यासाठी हे एक मस्त ठिकाण आपण म्हणू शकतो. पहा, म्हणजेच आता ही जी मुलं आहेत ती स्विमिंग टँकमध्ये खूप वेळ मस्ती करत आहेत आणि मस्ती केल्यानंतर त्यांना भूक नक्कीच लागणार आहे, यात कुठलीही शंका नाही. आता बरीचशी एनर्जी त्यांची या राईड्समध्ये आणि पोहण्यामध्ये खर्च झाली असणार आहे. पहा, म्हणजेच आता चांगला सराव त्यांचा झालेला आहे, त्यामुळे ते वेगाने ह्या राईड्स आहेत त्या पूर्ण करत आहेत आणि त्यांचा आनंद त्या ठिकाणी द्विगुणित होत आहे. आणि पहा, यानंतर थकल्यानंतर विद्यार्थ्यांनी जेवणावरती ताव मारणार. जेवणामध्ये गुलाबजाम, भात, चपाती, त्याचबरोबर पावभाजी असा एक सुंदरसा बेत, पापड असेल, सुंदरसा बेत होता. पहा, म्हणजेच गुलाबजाम, पनीर भाजी, चपाती, मसाले भात, पापड, जोडीला पावभाजी. मुलांनी भरपेट जेवण केलं आणि चर्चा सुरू झाली ती म्हणजे आपल्याकडला जायचं आता झुलत्या पुलावरती.
वा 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 वा, खतरनाक आहे गाडी पोरगी मग.
पहा, हा झुलता पूल म्हणजेच या ठिकाणी
तू घाबरल्यामुळे बाकीच्या घाबरल्यात बरं का.
एक प्रकारचं हे एक वेगळंच जादू असल्याचं वाटू लागलं.
ए चला
त्यानंतर पहा, म्हणजे झुलता पुलावरून जाताना विद्यार्थी थोडेसे घाबरत होते, परंतु त्यांना धीर दिल्यानंतर ते झुलता पुलावरून जाण्यासाठी सज्ज झाले.
चला, बैलगाडी आली आता. हा, बैलगाडीत बसायचंय, चला लवकर, चला चला.
पहा, आपण पाहत आहोत की ही जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थिनी या झुलत्या पुलावरून मोठ्या शिताफीने पुढे पुढे चालत आहेत.
अय बाळांनो, साईडला साईडला रे.
सुरुवातीला देखील आम्ही जेव्हा झुलत्या पुलावर गेलो त्यावरती आपण खाली या तलावात पडतो की काय अशी शंका त्या ठिकाणी निर्माण होऊ लागली होती, परंतु हा झुलता पूल आहे तो अत्यंत मजबूत आहे, त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचं खाली जाऊ शकत नाही.
अय आपल्या इकडं वा, तिथं जा, पक्षी पहा, पक्षी बघा ना तोपर्यंत.
म्हणजेच हा जो झुलता पूल आहे या पुलामध्ये चांगल्या दोरखंडाने तो पूल त्या ठिकाणी पक्का बनवलेला आहे.
हा, तिथं पक्षी पहा तोपर्यंत.
आपल्याला जरी जास्त आपण हलत असलो तरी कुठल्याही प्रकारचा धोका या झुलत्या पुलावरून जाताना नाही.
चला चला तिकडं.
पहा, शाळेचे जे शिक्षक आहेत विक्रम गायकर सर या विद्यार्थिनींबरोबर हा झुलता पूल त्या ठिकाणी सर करत आहेत. पहा, विद्यार्थी चाचपडत आहेत थोडंसं, परंतु दोरीने धरून धरून ते काय झालेले आहेत, हा झुलता पूल पार करत आहे. यानंतर ही या ठिकाणी मुलांना चढण्यासाठी हे एक म्हणजे दाव्याने विणलेली ही जी पट्टी आहे यातून मुलं वरती जात आहेत.
चला उतरा खाली. आले का?
याच्यातून एक प्रकारे मुलांना एक कसरतीची सवय लागते आणि मुलं पहा आता यानंतर हे टायरवरून चालणं, पहा टायरवरून चालण्याचा देखील आनंद मुलांनी घेतला, मुलांबरोबर सरांनी देखील घेतला.
चला चला आता चला रे, चला हलवा कसं
टायरवरती उड्या मारत आहेत पहा मुलं, आणि उड्या मारल्यामुळे हे जे आहे तो जो टायरचा पूल आहे तो पूल देखील चांगलाच झुलत आहे.
सरळ सरळ नाही चालायचं.
पहा, सर आणि मुलं हे एक प्रकारे एन्जॉय करताना आपण पाहत आहोत की ही टायरची सफर आहे, ती टायरची सफर मुलांनी आणि सरांनी अत्यंत शिताफीने त्या ठिकाणी सैर केलेली आहे. पहा, हे जे पालक देखील या राईडचा आनंद घेत आहेत. अत्यंत सुंदर अशी सहल आणि अविस्मरणीय अशी सहल त्या ठिकाणी झाली. पहा, ससे असतील म्हणजे प्राण्यांचं देखील त्या ठिकाणी संगोपन केलेलं आहे. पहा, आपण हे जे पाहत आहोत हे ससे, त्याचबरोबर हे वेगवेगळे प्राणी आणि पक्षी यांचा देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे आणि आपण कधी न पाहिलेले असे प्राणी पक्षी आपल्याला या सावळीविहीर अगत्य कृषी पर्यटन क्षेत्र यामध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच आता हे आफ्रिकन सरडा, या आफ्रिकन सरड्याचं देखील एक विशेष, त्याचबरोबर हे उंच वरचं ठिकाण म्हणजेच त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला संपूर्ण अगत्य कृषी पर्यटन क्षेत्र आहे त्याची वरच्या बाजूने संपूर्ण दर्शन त्या ठिकाणी होतं. म्हणजे 7-7.5 एकरचा जो परिसर आहे तो परिसर आपल्याला या वरच्या मचानावरून आपल्याला दिसून येतो आणि त्या मचानावरती आम्ही जाऊन फोटो काढले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या घोषणा आहेत त्या घोषणा देखील याच वरती त्या ठिकाणी देण्यात आल्या. त्यानंतर आम्ही सर्वजण खाली यायला सुरुवात केली. पहा, खूप उंच आहे हे ठिकाण आणि त्या उंचावरून आता आम्ही सर्वजण खाली येत होतो. पहा, आता यानंतर आम्हाला बैलगाडीची सफर, त्याचबरोबर ट्रॅक्टरची सफर आणि जी कमांडर जीप आहे तिची सफर करायची होती. पहा, विद्यार्थिनींनी ट्रॅक्टरची सहल मुलींची प्रथम झाली, सर त्यांच्याबरोबर होते आणि ट्रॅक्टरची सर झाल्यानंतर त्या ठिकाणी मुलांनी जो एक एन्जॉय आहे म्हणजेच स्विमिंग पूलचा जो एन्जॉय आहे तो एन्जॉय त्या ठिकाणी आपण पाहत आहोत. तो अगोदरच होता, परंतु जो स्लो मोशनचा हा जो एन्जॉय आहे तो विद्यार्थ्यांनी केलेला आहे. स्लो मोशनमध्ये सरांनी त्यांच्या या राईड्स काढल्या होत्या, त्या राईड्स एकदम सुंदर आल्या म्हणून आपण त्या ठिकाणी दाखवत आहोत या स्लो मोशनच्या राईड्स. पहा, म्हणजे एकदम एक प्रसन्न असं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. आणि या राईड्स असतील, हे जे खेळ आहेत ते खेळच खूप सुंदर विद्यार्थ्यांनी खेळले. पहा, हे जे प्राणी आहेत, आफ्रिकन सरडा आहे हा आफ्रिकन सरड्यांचं देखील संगोपन या अगस्त्य कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याद्वारे त्यांच्या या सरड्यां हातावरती ठेवून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फोटो देखील काढले. पहा, ह्या ज्या राईड्स आहेत या राईड्स अशा पद्धतीच्या मुलांनी केलेल्या होत्या.
त्याचबरोबर इतर पर्यटक लोक देखील त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु मुलांच्या राईड्स या अत्यंत सुंदर अशा राईड्स त्या ठिकाणी झाल्या. सर्वांनी मनमुराद असा आनंद या कृषी पर्यटनातून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण कधी येऊ अशा पद्धतीची विचारणा सरांना मुलांनी केली.
Disconnected.
पहा, हे मुलांनी स्विमिंग टँकमध्ये पोहण्याचा मनमुराद आनंद लुटला. पहा, स्लो मोशनमध्ये त्यांनी कशा पद्धतीने स्विमिंग टँकमध्ये उड्या मारल्या त्याचा हा एक सुंदरसा व्हिडिओ आपल्याला दिसत आहे. मनमुराद आनंद या अगत्य कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी घेतला आणि अतिशय सुंदर अशी सहल त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांचा एक आनंद द्विगुणित करण्यासाठी पहा, जे विद्यार्थी आहेत ते नवोदय धारक होणार आहेत, त्याचबरोबर शिष्यवृत्ती धारक होणार आहेत. असे सर्व विद्यार्थ्यांनी एक प्रकारे फुल एन्जॉय त्यांचा झाला. सरांनी देखील त्यांना योग्य असे मार्गदर्शन केलेलं आहे. वर्षभर त्यांना शिष्यवृत्ती परीक्षा असेल, त्याचबरोबर नवोदय परीक्षा असेल, या यशस्वी होण्यासाठी योग्य प्रकारे धडे दिले आणि नंतर आता शेवटी शेवटी म्हणजे सर्व परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी योग्य असं नियोजन करून त्यांना आनंदित करण्याचं काम देखील केलेले आहे. Thank you for watching my video. Good bye, good day. धन्यवाद.